काश्मीरमधल्या पहलगाममध्ये 22 एप्रिलला दहशतवादी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये अनेक पर्यटकांना मारून टाकण्यात आलं आणि या हल्ल्यानंतर सबंध देशभरात संतापाची लाट उसळली. पहलगाम हल्ल्याचा भारतानं 15 दिवसांनी बदला घेतला. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या 9 दहशतवादी तळांवर हवाई हल्ला करण्यात आला, ज्याला Operation Sindoor असं नाव दिलं गेलं. आणि हे सिंदूर ऑपरेशन यशस्वी झाल्यानंतर याची माहिती तिन्ही दलांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. Lieutenant colonel Sophia Qureshi, wing commander Vyomika Singh या अधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली. यावेळी colonel sophia qureshi यांनी पहलगाम हल्ल्यातल्या पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ठोस पावलं उचलण्याबाबतचं भाष्य केलं आणि यानंतर नेटकऱ्यांमध्ये sophia qureshi कोण आहेत असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. आता या कुरेशी यांच्याबद्दल एक एक माहिती समोर येते. लेफ्टनंट colonel sophia qureshi यांच्याबाबत आणखी एक महत्त्वाची बाब सुद्धा समोर आली आहे. लेफ्टनंट colonel sophia qureshi यांचं पुणे कनेक्शन आता समोर आलेलं आहे. ते नेमकं काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. तर colonel sophia qureshi यांचं पुणे कनेक्शन हे समोर आलेलं आहे. 2017 साली पुण्यामध्ये FTX म्हणजेच फील्ड ट्रेनिंग एक्सरसाइज यामध्ये त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. 18 देशांच्या सहभागानं युद्ध सराव करण्यात आला होता आणि त्यामध्ये भारताचं नेतृत्व त्यावेळी लेफ्टनंट कर्नल असलेल्या sophia qureshi यांनी केलं होतं. लेफ्टनंट colonel sophia qureshi या भारतीय लष्कराच्या सिग्नल कॉर्प्सच्या अधिकारी आहेत. कर्नल कुरेशी या मूळच्या तशा गुजरातच्या रहिवासी आहेत. त्यांचं शिक्षण हे बायोकेमिस्ट्रीमध्ये पदव्युत्तर पदवीपर्यंतचं झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे sophia qureshi यांचे पतीसुद्धा सैन्यामध्ये मेजर आहेत. मेजर ताजुद्दीन कुरेशी हे लष्कराच्या मेकनाइज इन्फंट्रीमध्ये सेवा बजावत आहेत. या दोघांनाही 9 वर्षांचा मुलगा आहे. sophia qureshi यांची कौटुंबिक पार्श्वभूमी जी आहे ती सुद्धा अर्थात लष्करी आहे. त्यांचे आजोबा हे भारतीय सैन्यामध्ये होते आणि त्यांच्या वडिलांनी सुद्धा काही काळ सैन्यामध्ये सेवा बजावलेली आहे. त्यामुळे सैन्यामध्ये जाण्याचं त्यांचं फार पूर्वीपासूनच स्वप्न होतं. अखेर 1999 मध्ये ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी याच्याद्वारे सैन्यामध्ये त्या दाखल झाल्या आणि भारतीय सैन्याच्या सिग्नल कॉर्प्समध्ये त्या अधिकारी आहेत. सोफिया या महिलांसाठी खरं तर प्रेरणास्थान बनल्या आहेत. 2006 मध्ये काँगोमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमेत सुद्धा त्यांनी काम केलंय. त्यांनी आतापर्यंतच्या काळामध्ये देशातील वेगवेगळ्या आव्हानात्मक भागांमध्ये काम केलंय. मार्च 2016 मध्ये त्यांना आणखी एक त्यांनी मैलाचा दगड पार केला. बहुराष्ट्रीय लष्करी सरावामध्ये भारतीय लष्कराच्या तुकडीचं नेतृत्व करणारी पहिली भारतीय महिला अधिकारी बनून त्यांनी एक वेगळा इतिहास रचलाय. भारतानं आयोजित केलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा परदेशी साठीचा असणारा हा लष्करी सराव होता आणि त्यामुळे अर्थातच तेव्हापासून त्यांची दैदिप्यमान अशी कामगिरी राहिलेली आहे. या त्याच sophia qureshi आहे ज्यांनी आज जी पत्रकार परिषद तिन्ही दलांच्या वतीनं घेण्यात आली होती, या पत्रकार परिषदेमध्ये व्योमिका सिंग त्याचबरोबर लेफ्टनंट colonel sophia qureshi यांनी प्रसारमाध्यमांना या संदर्भातली सगळी माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे अर्थातच या sophia qureshi यांच्याबद्दल आज सकाळपासूनच गुगल सर्च होत आहे आणि सगळ्यांच्या तोंडी त्यांचं नाव आहे. अशा या sophia qureshi यांचं एक पुणे कनेक्शन समोर आलंय आणि निश्चितच पुणेकरांसाठी सुद्धा ही अभिमानाची बाब आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Lokmat डिजिटलला फॉलो करा. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून मी अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.